नमस्कार. आज अ, विद्या डॉक्टर विद्याताई कावरे ह्या नगराध्यक्ष झाले आणि त्यां- त्यांच्या आज पदग्रहण अ, यासाठी आज अ, सर्व उपस्थित अ, आमच्या नगरसेविका असतील, सर्व नगरसेवक आणि सर्व आमचे सहकारी आज उपस्थित राहून, तसेच अ, नगर दक्षिणचे खासदार निलेशजी लंके साहेब हे सुद्धा आज त्यांच्या उपस्थित आज आमच्या कावरे मॅडमचा पदग्रहण भा अ, स्वीकृत या ठिकाणी झाला. आणि खरोखर एक अ, मला आनंद आहे का एक मी महिला असून आणि आज आमच्या पारनेर शहरचा विकास करण्यासाठी सुद्धा आज एक महिला नगराध्यक्षा झालेली आहे. आणि खरोखर आम्ही सर्व एकत्रित महिला येऊन आणि विद्याताईसुद्धा सर्व सर्व सहकारी महिला एकत्रित घेऊन त्या खरोखर पारनेर शहराचा विकास का झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यांनी आत्ताच सांगितलं आहे का मला वेळ कमी, पण मी माझा जेवढा वेळ आम्हाला देता येईल चोवीस तास, तेवढ्या वेळेत आम्ही जेवढं शक्य होईल तेवढा खरोखर मी पारनेर शहराचा विकास करीन. तर खूप खूप मी सर्वांना पुन्हा आमच्या अ, न आजच्या नगर नवनिर्वाचित नगराध्यक्षा डॉक्टर विद्याताई कावरे यांना मी खूप खूप मनापासून तर मनापर्यंत मी माझ्या वतीने तसेच खासदार निलेशजी लंके साहेब यांच्या वतीने मी पुन्हा एकदा त्यांना सदिच्छा शुभेच्छा देते. या ठिकाणी थांबते. रामकृष्ण हरी.